रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
मित्रांनो, आता तुम्ही जी छोटीशी क्लिप बघितली ती नुसती क्लिप नाहीये, तर ते आपल्या प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र भजनातलं एक छोटंसं कडवं. ईश्वर अल्लाह तेरो नाम सबको सन्मती दे भगवान असं म्हणत तथाकथित महात्म्याने आपलं पवित्र राम भजन भ्रष्ट करून टाकलं. सन्मती कोणाला मिळाली आणि त्या सन्मतीचा गेल्या सत्तर वर्षांमध्ये कोणी कसा वापर केलेला आहे हे उघड्या डोळ्यांनी आपण बघत आहोत. तरी सुद्धा गेल्या सत्तर वर्षांपासून आपण हे भ्रष्ट भजन का म्हणतोय? हेतू पुरस्सरपणे हिंदूंपासून हे मूळ पवित्र राम भजन लपवलं गेलं मित्रांनो. मात्र आता इथून पुढे भ्रष्ट भजन म्हणू नका, तर मूळ पवित्र राम भजन म्हणा, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि हिंदू प्रपंचने सादर केलेल्या या पवित्र मूळ राम भजनाचा व्हिडिओ नक्की बघा. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच पवित्र मूळ राम भजन ऐकवा. स्वतः सुद्धा जागरूक व्हा आणि पुढच्या पिढीला सुद्धा भ्रष्ट होण्यापासून वाचवा, इतकीच विनंती. संपूर्ण मूळ राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि व्हिडिओ बघा. आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये मोठ्या प्रमाणावर शेअर सुद्धा करा आणि त्यांना देखील विनंती करा, आवाहन करा हिंदू प्रपंचशी जोडले जाण्यासाठी. चला आता आजचा मूळ मुद्दा, मूळ विषय काय आहे त्याकडे वळूया. आज एकोणीस तारीख, काल अठरा तारीख होती. काल संध्याकाळी सहा वाजता सगळ्यांच्या प्रचाराच्या तोफा थंडावल्या आणि आता उद्या आहे मतदान. महाराष्ट्राचं पुढचं भवितव्य ठरवणारा दिवस. उद्या तुमचं मतदान ठरवणार आहे की तुमचं आणि तुमच्यासह तुमच्या महाराष्ट्राचं, तुमच्या पुढच्या पिढीचं भवितव्य आणि भविष्य काय असणार आहे. एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते मित्रांनो, ती नीट लक्षात घ्या. उद्या तुम्ही जे मतदान करणार आहात, तुमचं एक मत उद्या जे काम करणार आहे ना, ते काम वीस वर्षांनंतर जीव देऊन सुद्धा तुम्हाला करता येणार नाही, अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये येऊन ठेपलेली आहे. कारण वक्फ बोर्डाचा धोका तुमच्या दरवाजापर्यंत आलेला आहे. देगलूर आणि बिदर येथील शेतकऱ्यांच्या जमिनींवर, प्लॉट्सवर, इमारतींवर वक्फ बोर्डाने दावा ठोकलेला आहे. इतकंच काय, तर अहिल्यानगरमधील श्री क्षेत्र मढी येथील कानिफनाथ महाराजांच्या मंदिरासकट मंदिराच्या चाळीस एकर जागेवर सुद्धा वक्फ बोर्डाने दावा ठोकलेला आहे. याच वक्फ बोर्डाने महाभकास आखाडीकडून लेखी आश्वासन घेतलेलं आहे की जर तुम्ही सत्तेत आलात तर आम्हाला एक हजार करोड रुपये द्यायचे, म्हणजे कोणाला? वक्फ बोर्डाला. सोबतच दंगलीच्या आरोपांखाली जे मुस्लिम तुरुंगात आहेत त्यांना ताबडतोब निर्दोष मुक्त करून सोडायचं. रामगिरी महाराज, नितेश राणे यांच्यासारखे जे हिंदूंची बाजू घेतात त्यांच्यावर तात्काळ कार्यवाही करायची आणि त्यांना अटक करायची. या लोकांनी ज्या सतरा मागण्या महाभकास आघाडीकडून लेखी घेतलेल्या आहेत त्यामध्ये फक्त एकच मागणी नाहीये की या राष्ट्राला इस्लामिक राष्ट्र घोषित करा, बाकी सगळं यांनी करून ठेवलेलं आहे. यांना पेट्रोल स्वस्त नकोय, टमाटर स्वस्त नकोय, यांना वीज बिल किंवा पाणी बिनी काही फुकट काहीही नकोय, हे सगळं हिंदूंना हवंय. यांना काय हवं आहे? वक्फ बोर्डाचं बळकटीकरण, तुरुंगात असलेल्या मुस्लिमांना बाहेर सोडणं, म्हणजे पुढे समाजामध्ये आणखीन काही घातपाती कृत्य करता येऊ शकतात, दंगे धोपे घडवता येऊ शकतात. यांना हवंय मुस्लिमांसाठी वेगळं आरक्षण. गेले चौदा महिने मनोज जरांगे आरक्षणाचा खेळ खेळत होते. याच खेळासाठी मनोज जरांगे यांनी मौलाना सज्जाद नोमानी यांच्याशी गुप्त चर्चा केली, मात्र त्या गुप्त चर्चेची माहिती मनोज जरांगे यांनी समाजाला अजिबातच दिली नाही. जेव्हा वेळ आली तेव्हा सज्जाद नोमानी यांनी महाभकास आघाडीकडून लेखी आश्वासन घेतलं की मुसलमानांना आरक्षण मिळालंच पाहिजे. यामध्ये कुठेही मराठा समाजाचा उल्लेख चकार शब्दाने देखील नोमानी यांनी केला नाही. मग मराठा समाजाला नोमानींच्या पायावर नेऊन ठेवण्याचं पाप मनोज जरांगे यांनी का केलं? दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांचं मतदान थोडंसं आठवा मित्रांनो. हिंदू झोपलेला राहिला आणि त्या लोकांनी भरभरून मतदान केलं, ज्याचे दुष्परिणाम महाराष्ट्रामध्ये आज आपण भोगतोय. कानिफनाथ महाराजांच्या मंदिरावर दावा ठोकण्यात आलाय वक्फ बोर्डाकडून. बिदरमधल्या आणि देगलूरमधल्या शेतकऱ्यांच्या काय अवस्था आहेत जाऊन बघा. शेजारच्या राष्ट्रामध्ये कर्नाटकामध्ये हजारो शेतकऱ्यांच्या हजारो एकर जमिनी वक्फ बोर्डाने गिळंकृत केलेल्या आहेत आणि त्या हजारो शेतकऱ्यांना देशोधडीला लावलेलं आहे. ही वेळ महाराष्ट्रामध्ये तुम्हाला येऊ द्यायची आहे का, याचा एकदा विचार करा. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर यांनी प्रभू श्रीरामांची खिल्ली उडवली, तुम्हा हिंदूंची खिल्ली उडवली, असं बोलले की हे तुमचा राम सुद्धा तुमच्या कामाला आला नाही रे. बघितलं, एवढं राम राम करता पण तुमचा राम सुद्धा तुमच्या महायुतीला महाराष्ट्रामध्ये विजय प्राप्त करून देऊ शकला नाही. एवढं राम मंदिर बांधलं, एवढा गवगवा केला, काय पदरी पडलं रे तुमच्या? काहीच नाही. आमच्या बघा किती पदरी पडलेलं आहे. मित्रांनो, कानिफनाथ महाराजांच्या मंदिरावर ज्याप्रमाणे वक्फ बोर्डाने दावा ठोकलेला आहे त्याचप्रमाणे त्यांनी साडेतीन शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ सप्तशृंगी मातेच्या मंदिरावर सुद्धा आणि त्या सप्तशृंगी गडावर सुद्धा दावा ठोकलेला आहे. वक्फ बोर्डाच्या या बातम्या सहजासहजी बाहेर येत नाहीत, त्या बाहेर तेव्हाच येतात जेव्हा हे ताबा घेण्यासाठी गडावर पोहोचतात.
आपल्या महाराष्ट्र राज्यातील प्रभू शिवरायांच्या गडांची अवस्था यांनी काय करून ठेवली आहे बघा. उद्या चालून वक्फ बोर्डाने जर असा दावा केला की हे सर्व गड किल्ले आमचे आहेत, तर मग आपल्या पुढच्या पिढीला आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा कोणता इतिहास दाखवणार आहोत याचा एकदा थोडासा विचार करा मित्रांनो. वणीच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या सप्तशृंगी मातेच्या गडाची जी बातमी आहे, ज्यावर वक्फ बोर्ड दावा करत आहे, ही बातमी अफवा अजिबातच नाही. अनेकांना या बाबतीची, या घटनेची कुणकुण लागलेली आहे. अत्यंत पद्धतशीरपणे वक्फ बोर्ड हिंदूंचं खच्चीकरण करत हिंदूंच्या मालमत्ता ताब्यात घेत सुटलेला आहे. हा बोकाळलेला अजगर उद्या तुमच्या घरादारावर सुद्धा ताबा मिळवेल, तेव्हा महाभकास आघाडीचा कुठलाही नेता तुमच्या मदतीला येणार नाही. महाभकास आघाडीचा कुठलाही आमदार कार्यकर्ता तुमच्या मदतीला धावून येणार नाही. uddhav thackeray आपल्या बायका लेकरांसह लंडनला पळून जातील. जसं mumbai मध्ये महापूर आलेला असताना uddhav thackeray यांनी मातोश्रीवर बाळासाहेब ठाकरे यांना एकटं सोडून दिलं होतं आणि बायको लेकरांसह फाईव्ह स्टार हॉटेल गाठलेलं होतं. अरे जो माणूस आपल्या जन्मदात्या पित्याला संकट काळामध्ये एकटं सोडून पळून जातो तो माणूस तुमच्या मदतीला धावून येईल असं तुम्हाला वाटतं? तुम्ही इतके मूर्ख आणि बिंडोक आहात. आता एक गोष्ट नीट लक्षात घ्या, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी भारतीय जनता पक्षाने एक नारा दिला होता की अबकी बार चारसो पार, ज्याची खिल्ली उडवली गेली होती. मात्र हिंदू गाफील राहिला. हिंदूला असं वाटलं की काय मी मतदान केलं काय आणि नाही केलं काय, नरेंद्र मोदी चारसो पार करणार म्हणजे करणारच, आणि हिंदू घराबाहेर पडलाच नाही. मात्र यावेळी असं करू नका, मोठ्या संख्येने बाहेर पडा. माझ्या एका मताने काय फरक पडणार आहे असा विचार अजिबातच करू नका. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल तर पुढचे एक तीस सेकंद हा व्हिडिओ आवर्जून बघा, तुम्हाला सुद्धा कळेल तुमच्या एका मताची किंमत किती मोठी आहे. एकोणीसशे शहात्तरला अमेरिकेमध्ये केवळ एक मत जास्त मिळाल्याने जर्मन भाषेऐवजी इंग्रजी भाषा राष्ट्रभाषा बनली. मतदान नक्की करा, कारण दोन हजार आठ मध्ये राजस्थानच्या नाथद्वारा सीटवर सी पी जोशी फक्त एका मतानं हरले आणि गंमत म्हणजे वेळेअभावी त्यांचा ड्रायव्हरच मतदान करू शकला नव्हता. मतदान नक्की करा, कारण एकोणीसशे तेवीस ला फक्त एक मत जास्त मिळालं आणि हिटलर नाझी पार्टीचा प्रमुख झाला आणि हिटलर युगाची सुरुवात झाली. मतदान अवश्य कराच, कारण अठराशे पंच्याहत्तर ला फ्रान्समध्ये केवळ एका मताने राजेशाही जाऊन लोकशाही प्रस्थापित झाली. मतदान अवश्य करा, कारण एकोणीसशे सतराला सरदार वल्लभभाई पटेल अहमदाबाद महानगरपालिकेची निवडणूक केवळ एका मताने हरले होते. मतदान अवश्य कराच, कारण एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला वाजपेयी सरकार फक्त एका मताने पडले होते. आता नीट विचार करा मित्रांनो, मत कोणाला द्यायचं आहे ते तुमच्या अंतरात्म्याला विचारा. देशाच्या भवितव्याकरता, आपल्या मुलांच्या भवितव्याकरता, आपल्या राष्ट्राच्या सुरक्षेसाठी, राज्याच्या सुरक्षेसाठी कोणाला मतदान करायचं हे मनातल्या मनात ठरवा ठाम निश्चय करा आणि शंभर टक्के मतदान करा म्हणजे कराच. उद्या कदाचित असं होण्याची शक्यता आहे की फतवे निघाल्यामुळे मतदान केंद्रांवर रिकामी हिरवी गर्दी खूप दिसेल. हिंदूंनी मोठ्या मोठ्या रांगा बघाव्यात आणि मतदान न करताच घरी परतून जावं असाही प्लॅन आहे. मात्र ज्याप्रमाणे रांगा लावून आपण लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेले आहेत ना, त्याचप्रमाणे आता बहिणींनो रांग लावून मतदान केल्याशिवाय घरी परतायचं नाही. सर्व हिंदू माता बंधू भगिनी यांना कळकळीचं आवाहन आहे, घरातून बाहेर पडा, मतदान करा. तुमचं एक मत तुमचं भविष्य ठरवणारं आहे. तुम्हाला वक्फ बोर्डाला तुमच्या उरावर बसवून घ्यायचं आहे की नाही हे आता तुमच्या हातात आहे. त्यामुळे कोणाला मतदान करायचं हे तुम्हीच ठरवा आणि मग मतदान करा. मात्र मतदान अवश्य करा. मित्रांनो, आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, बटेंगे तो कटेंगे हे फक्त निवडणुकीपुरतं नाहीये, आयुष्यभर आपल्याला लक्षात ठेवायचंय. हिंदूंची एकजूट वाढली पाहिजे, हिंदूंचा एकोपा वाढला पाहिजे. हिंदूंची एकजूट हेच हिंदूंचं अस्तित्व. आपल्या मुलांना धर्मशास्त्र, नीती आणि संस्कार यांचं योग्य शिक्षण देणं, यांची योग्य माहिती देणं हे देखील आपलं नैतिक कर्तव्य आहे. म्हणूनच प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावरून प्रभू श्री रामांचं मूळ आणि पवित्र भजन सादर केलेलं आहे, ज्याला तथाकथित महात्म्याने सर्व धर्म समभाव आणि भाईचाऱ्याची पोंगी वाजवत भ्रष्ट करून टाकलेलं होतं. सत्तर वर्ष हे भ्रष्ट भजन आपल्या बोकांडी मारलं गेलं, मात्र आता इथून पुढे हे भ्रष्ट भजन अजिबात म्हणायचं नाही. पवित्र, सुंदर आणि मूळ भजन, त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा, भजन स्वतः सुद्धा ऐका आणि हे पवित्र मूळ राम भजन आपल्या मुलांना देखील ऐकवा, त्यांच्याकडून हे पाठ करून घ्या. चारच ओळींचं सुंदर भजन आहे. आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर करून त्यांना देखील हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलशी जोडले जाण्यासाठी आवाहन करा. प्रपंच परिवाराच्या तमाम हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी आपण अर्थार्जनाच्या नव्या योजना आणि नवे उपक्रम राबवायला सुरुवात केलेली आहे. लवकरच त्याचे सगळे डिटेल्स तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. आणखी डिटेल्स जाणून घेण्यासाठी महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप नक्की घ्या. त्याचं सन्मान शुल्क खूप कमी ठेवण्यात आलेलं आहे. अगदी शंभर रुपयाच्या सुद्धा खाली मेंबरशिप तुम्ही सुरू करू शकता. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मेंबरशिप घ्या, आर्थिक साक्षर बना, आर्थिक सक्षम बना. मित्रांनो, मतदान नक्की करा. हा तुमचा नैतिक अधिकारच नाही तर ही काळाची गरज झालेली आहे. तेव्हा मतदान केल्याशिवाय घरी परतायचंच नाही. वाटल्यास तर सोबत पाण्याची बाटली, एखादा डबा जेवण्यासाठी घेऊन जा, पण मतदान केल्याशिवाय घरी परतायचं नाही हे लक्षात ठेवा. शेवटचा मतदार मतदान केंद्रामध्ये मतदान करत नाही तोपर्यंत निवडणूक आयोगाला कुठल्याही सबबीखाली मतदान थांबवता येत नाही. भले त्यासाठी दोन दिवस लागले तरी सुद्धा मतदान केंद्र चालूच राहतं. हा निवडणूक आयोगाचा निर्णय आहे. त्यामुळे कितीही मोठी रांग असली तरी सुद्धा मतदान केल्याशिवाय घरी जायचं नाही. बाकी तुमची इच्छा. राष्ट्रकार्य करायचं असेल, देशकार्य करायचं असेल तर अंगावर युनिफॉर्म असण्याची गरज नाहीये. आपण आपल्या निर्मळ मनाने आणि राष्ट्रसेवा, राष्ट्रकार्य या प्रेरणेने एक सच्चा योद्धा बनून मतदान नक्कीच करू शकतो. लक्षात ठेवा, जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर बोलतो. कोण बोललं होतं? uddhav thackeray. मी माझ्या आयुष्यात कधीच जय श्रीराम बोललेले नाही, पुन्हा बोलणार पण नाही. कोण बोललंय? सुप्रिया सुळे. आम्ही तुमच्या देवांचे बाप आहोत. कोण बोललंय? sharad pawar. हे सगळं लक्षात ठेवायचंय तुम्हाला मतदान करत असताना. शंभर कोटींची वसुली, पालघरच्या साधूंचं हत्याकांड, प्रत्येक विकास कामाला आणलेली स्थगिती, या सगळ्या गोष्टी लक्षामध्ये घ्या. कोविडचा भ्रष्टाचार, पत्राचाळीचा भ्रष्टाचार, खिचडीचा घोटाळा, बी एम सी मधले घोटाळे, या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि मग मतदान करा मित्रांनो. कारण उद्याचा दिवस हा तुमचं, तुमच्या या राज्याचं, तुमच्या पुढच्या पिढीचं भवितव्य ठरवणारा दिवस आहे. तेव्हा लोकशाहीचा हा सर्वात मोठा उत्सव आनंदाने साजरा करा. सावधान रहा, सतर्क रहा, मतदान अवश्य करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.